एस टी बसेसना सी एन जी किट बसवण्यात येणार असून येत्या काही दिवसात अंमलबजावणी होईल. सी एन जीमुळे प्रदूषणात घट होणार असून डिझेलचा खर्चही वाचणार आहे.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणाचा विचार करून एस टी गाड्यांना सी एन जी किट बसवण्याची पावलं उचलली आहेत. डिझेलच्या वाढत्या किमतीमुळं हा निर्णय घेतल्यानं डिझेलचा खर्च कमी होणार आहे. येत्या काही दिवसांमध्ये एस टी महामंडळाच्या एक हजार गाड्यांचं रूपांतर सी एन जी गाड्यांमध्ये होणार आहे. या रूपांतरामध्ये सोलापूर विभागाच्याही काही गाड्या असणार आहेत. त्यामुळं सोलापूर विभागामध्ये सी एन जी किटमुळं डिझेलवरील खर्च कमी होणार आहे, तसंच पर्यावरणाचा ऱ्हास देखील कमी होणार आहे. सोलापूर विभागात नऊ डेपो आहेत. यामध्ये सोलापूर, अकलूज, सांगोला, मंगळवेढा, बार्शी, पंढरपूर, करमाळा असे विभाग येतात. एकूण सोलापूर विभागात सातशे नऊ गाड्या आहेत. यामध्ये नऊ गाड्या इलेक्ट्रिक आहेत. सोलापूरमधील नऊ डेपोंना साधारणतः रोज किमान पंचेचाळीस हजार लिटर डिझेल लागतं. वाढत्या डिझेलच्या खर्चामुळं हा सी एन जीचा निर्णय घेण्यात आला आहे.